नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत अगदी सोपी टेस्टी अशी रेसिपी घेऊन आलेली आहेत. आज आपण बनवणार आहोत टॉकोज, पण तेही हेल्दी. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी हे टॉकोज खूपच टेस्टी आणि हेल्दी आहेत. तसेच डाएट प्लॅन करत असाल तर त्यांच्यासाठी हे टॉकोज हेल्दी आहे. करायला अगदी सोपे आहे, कमी वेळेत तयार होता आणि दिसायलाही बघा किती छान असे दिसत आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण हिरवे मूग घेतलेले आहे. दोन वाटी मूग मी घेतले होते, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं. त्यानंतर आपण हे दोन ते तीन तास भिजवून घेतले होते आणि आता ते मिक्सरला मी वाटून घेत आहे. अशा प्रकारे मूग हे आपले व्यवस्थित भिजले आहेत. वाटताना त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि आलं घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही लसूण पण यामध्ये घालू शकता आणि कोथिंबीर पण यामध्ये घालू शकता, पण या ठिकाणी मी आलं आणि हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. पाणी घालून हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ही पेस्ट वाटून तयार झालेली आहे. सर्व, सर्व मूग मी वाटून घेतले आहे आणि एका पातेल्यात काढून घेत आहेत. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये हवं तर तुम्ही बारीक कांदाही चिरून घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी रवा घातलेला आहे. रवा घालून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. तर रवा घातल्यानंतर रवा फुलून हे मिश्रण घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपला रवा हा व्यवस्थित असा भिजला जाईल. दहा मिनिटांनंतर मी हे मिश्रण काढलेलं आहे. बघा किती घट्ट असं झालेलं आहे. यामध्ये आपण हवं तर थोडंसं पाणी घालून थोडं पातळ करून घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी टॉकोजसाठी मी एक मोठा कांदा बारीक चॉप केला आहे. त्यानंतर स्वीट कॉर्न, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. यामध्ये आपल्याला एक सॉस करून घ्यायचा आहे. यामध्ये मी मेयोनीज घालत आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो सॉस घालणार आहोत.
हे दोन्ही सॉस एकत्र केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याची चवही खूपच छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे मी हे दोन्ही सॉस एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण टॉकोज करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी तवा गरम झालेला आहे, त्यावर मी एक चमचा तेल सोडलेला आहे आणि यावर आपण मुगाचे छोटे छोटे धिरडे घालून घेणार आहोत. थोडेसे जाडच घालायचे आहेत, कारण आपण या ठिकाणी टॉकोज बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हे जास्त पातळ घालायचे नाहीत. अशा प्रकारे हलक्या हाताने आपण हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि वरनं तेल सोडणार आहोत. दोन्ही साईडनी छान असे खरपूस आपल्याला मुगाचे हे धिरडे भाजून घ्यायचे आहेत. असेही खायला खूप टेस्टी लागतात, पण थोडंसं वेगळं रूप देऊ म्हटलं म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला मुगाचे टॉकोज दाखवत आहे. टॉकोजही चवीला नंबर वन लागतात. बऱ्याचदा आपण मैद्याचे चपातीचे टॉकोज हे करतच असतो, पण हेल्दी पौष्टिक करायचं म्हटलं तर अशा प्रकारे तुम्ही मुगाचे टॉकोज नक्कीच करू शकता आणि लहान मुलं तर हे खूपच आवडीने खातात. तसेच घरात कोणी डाएट करत असेल तर त्यांच्यासाठीही नवीन ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही हे टॉकोज नक्कीच करू शकता. आपलं दोन्ही साईडने हे धिरडं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण जो सॉस केला होता तो आपण यावर लावून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त सॉस लावला तरीही चालेल, याची चवही छानच येते. त्यानंतर आपण यावर कांदा, टोमॅटो, स्वीट कॉर्न, कोथिंबीर हे सर्व घालून घेणार आहोत. अर्ध्या साईडला आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, गाजर, बीट असे कुठलेही व्हेजिटेबल घालू शकतात. तुम्हाला जे व्हेजिटेबल आवडतात ते तुम्ही यामध्ये घातले तरी हे खायला खूपच टेस्टी लागतात. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही चीजही घालू शकतात, पण आपण हेल्दी टॉकोज करत आहोत त्यामुळे या ठिकाणी मी चीज वापरलेलं नाही. लहान मुलांना तुम्ही चीज घालून दिलं तर लहान मुलंही खूपच आवडीने खातील. बघा आपले टॉकोज हा किती छान असा तयार झालेला आहे. मस्त असा रंगीबेरंगी आपला टॉकोज दिसत आहे. बघूनच खावेशी वाटेल अशी ही रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे हेल्दी पण आहेत. अशाच प्रकारे आपण दुसराही टॉकोज करून घेणार आहोत.
बऱ्याचदा मुलांना टिफिनला काय द्यावे हा प्रश्न प्रत्येक आईपुढे पडत असतो. तर अशा वेळेस तुम्ही असा नवीन पदार्थ मुलांना जर बनवून दिला तर मुलंही स्कूलमध्ये आवडीने टिफिन खातात आणि टिफिन हा फिनिश करून येतात. मुलंही रोज रोजचं ब्रेकफास्ट खाऊन कंटाळलेले असतात, तसेच भाजी चपाती खाऊनही कंटाळलेले असतात. तर अशा वेळेस तुम्ही हा हेल्दी ब्रेकफास्ट नक्कीच करू शकता आणि हा विशेष म्हणजे यासाठी आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. जर तुम्ही याची पूर्वतयारी करून ठेवली आणि सकाळी घाईच्या वेळेतही तुम्ही पटकन असं तव्यावर हे धिरडं घालून घेतलं आणि अशा प्रकारे व्हेजिटेबल्स त्यावर घालून घेतले की पटकन असे आपले टॉकोज तयार होतात. आणि हे पीठ दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये आरामात राहतं. तुम्ही हे अशा प्रकारे पीठ हे बनवूनही ठेवू शकतात. बघा, आपला दुसराही टॉकोज इतक्यात तयार झालेला आहे. छान असा दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे. मस्त असा आपला टॉकोज तयार झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. तसेच तुम्हाला अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल तेही कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता, मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.